मला असं वाटलं की मीच बघतोय की काय. आणि त्या गॅलरीमध्ये चेअरवरती एक बाई बसलेली आणि अक्षरशः तिची केस एवढी लांब होती, एवढी लांब होती, ती अक्षरशः दिसत होती मला की केस विंचरते.
नमस्कार मंडळी, मी संकेत काशीराम सावंत आणि काजवामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर गणेशोत्सव सुरू आहे, गणपतीचे दिवस आहेत आणि जागोजागी जागरणं आहेत. मी सुद्धा आमच्या चाळीत आलो आहे. सार्वजनिक गणपती आहे आमच्या चाळीमध्ये. तर माझा एक मित्र योगेश, आमच्या चाळीतलाच एक किस्सा त्याच्यासोबत घडला होता काही वर्षांपूर्वी, जो त्याने माझ्यासोबत शेअर केला होता आणि मला वाटलं तो तुमच्यासोबत देखील शेअर करावा. सो आता रात्रीचे वाजलेत बारा आणि त्याच्या घराच्या दिशेने जात आहोत. मी आणि नरेश नरेशसुद्धा आहे सोबत. आणि यापूर्वी आपण लाईव्ह केलं होतं चाळीमध्ये <laughs> साधारण याच वेळ वेळेदरम्यान, पण तेव्हा गणेशोत्सव नव्हता, त्यामुळे लाईट्स वगैरे काहीच नव्हते. आता कसं लाईट्स वगैरे आहेत, त्यामुळे इतकी भीती वाटत नाही आहे. तर माझा मित्र योगेश, त्याच्याकडे आता जात आहोत. त्याच्याकडे तीन तीन असे भयानक किस्से आहेत जे आता आपण त्याच्याकडून ऐकणार आहोत. चला तर मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आज चाळीतला एक किस्सा तुम्हाला मी ऐकवणार आहे आणि माझा मित्र योगेश, ज्याच्यासोबत तो किस्सा घडला होता साधारण दोन हजार तीन चार दरम्यान तो घडला होता. नेमकं काय घडलं होतं आणि खरं तर त्या चाळीतला, आमच्या या चाळीतला फेमस असा तो किस्सा आहे आणि फक्त योगेशनेच नाही तर बऱ्याच जणांनी तो अनुभवला होता. पण नेमकं योगेशने तेव्हा काय पाहिलं होतं तर आपण ते त्याच्याकडूनच ऐकूयात. नेमकं काय झालं होतं तेव्हा?
दोन हजार तीन चार सालची गोष्ट आहे ही. मी आणि माझा मित्र त्यावेळी चाळीमध्ये कशा गोष्टी असायच्या, कोणी गावी गेले असेल तर एकमेकांच्या घरी झोपायला जायचे लोक, जेणेकरून चोऱ्या होऊ नये, काही नाही होऊ नये म्हणून. आणि दिवाळीच्या दरम्यान आधी दिवाळीच्या आधी काही लोकांच्या घरी कलरचे काम चालू होते आणि त्या दिवशी साडेबारा पावणे एक वाजलेला. अभ्यास करून आम्ही साडेबारा पावणे एक वाजेपर्यंत अभ्यास केला. त्यानंतर माझ्या मित्राला वॉशरूमला लागलेली आणि सर्वकडे अंधार होता आणि चाळीमध्ये असल्यावरती छोट्या छोट्या गल्ल्या होत्या, त्यावेळी काही सुविधा नव्हत्या, बाहेर लाईट नसायच्या, काही नसायच्या.
आणि एक एक फक्त क्लॅरिफाय करतो की आपण चाळीत राहत असल्यामुळे आपलं टॉयलेट हे सार्वजनिक, बाहेर.
टॉयलेट सार्वजनिक बाहेर बाहेर आणि चाळीमध्ये टॉयलेट सार्वजनिक असल्यामुळे त्या घरापासून साधारणतः पाच ते दहा मिनिटं अंतरावरती टॉयलेट होतं आणि चाळीतल्या गल्ली आपण रोडचे असते ते खूप लहान होते. आणि आम्ही निघालो नेहमीप्रमाणे, सर सार्वजनिक संडासामध्ये जातात तसे आम्ही शौचालयामध्ये आम्ही गेलो तिकडे. आणि जाता जाता अक्षरशः चाळीतनं जाताना आम्ही जात होतो आणि त्या चाळीमध्ये अक्षरशः त्यावेळी पहिली एकच वन प्लस वन रूम होती आणि गॅलरीमध्ये आम्ही चालता चालता अचानक लक्ष गेलं. मला असं वाटलं की मीच बघतोय की काय. आणि त्या गॅलरीमध्ये चेअरवरती एक बाई बसलेली आणि अक्षरशः तिची केस एवढी लांब होती, एवढी लांब होती, ती अक्षरशः दिसत होती मला की केस विंचरते.
केस विंचरते मी पुढे म्हणतो कोणतरी बाई असेल, पण एवढ्या अंधारा रात्रीत कोणती बाई बाहेर केस विंचरणार नाही.
रात्री साडेबारा वाजता.
साडे साडेबारा पावणे एकच्या नंतरची गोष्ट आहे ही. आणि नंतर माझ्या मित्राला बोललो की तू बघ रे जरा बरावरती. तो मला बोलतो अरे हा केस तर मला दिसतायत, विंचरताना कोणतरी दिसतायत. मग आम्ही पुढे गेलो. पुढे आल्यानंतर आम्ही मी त्याला बोललो की बाबा जरा पाठी बघून बघ ना कोण आहे का बाई माणूस, म्हणजे आपल्याला भास होतो की कोण आहे का. आणि पाठी बघून बघितलं तर ती बाई तिकडे दिसत नव्हती. आणि अक्षरशः आम्हाला एवढा एवढी भीती वाटली ना, आम्ही अक्षरशः ती संडासाची बादली जी आपण घेऊन होतो ती पूर्णतः तिकडे टाकली आणि आम्ही पळत सुटला. पळता पळता पुढे जाता जाता सेकंड गल्लीमध्ये एका घरी मित्र, म्हणजे आमच्या वयापेक्षा थोडं जास्त होता त्यावेळी, आम्ही त्याला दादा म्हणायचो, तो कलर काम करत होता. त्याला ह्या गोष्टी सांगितल्या आम्ही सगळं असं असं झालंय. मग असं असं झालं होतं, तो पहिला बोलायला खरंच काय. मग त्यांनी ना एक लोखंडी शीख घेतली. आता असं म्हणतात की काहीतरी लोखंड असलं असं असं कोण जवळ येत नाही.
हम्म.
आणि अक्षरशः आम्ही टॉर्च घेऊन परत गेलो त्या ठिकाणी, त्या ठिकाणी कोणीच नव्हतं.
बापरे. पण अ, तू जेव्हा तुम्ही तिथे होता, तू पहिल्यांदा जेव्हा तिला पाहिलंस, तुला तेव्हा भीती नाही वाटली की म्हणजे असं नाही वाटलं का की भूत आहे किंवा असं काही?
अशा नाही म्हटलं नाही, तो डोक्यात विचारत नव्हता. पण म्हटलं एखादी बाई म्हटलं अचानक दिसली, पण केस विंचरणं ही जरा वेगळी गोष्ट आहे. पावणे एक वाजता कुठलीच बाई केस विंचरू शकत नाही.
हा.
आणि एवढी मोठी केस तर पहिल्यांदाच बघितलेली मी. आणि अक्षरशः पूर्ण दिसतंय वरतून खालती ती केस विंचरते, चेहरा दिसत नव्हता तिचा. आणि नंतर पुढे जाऊन पाठी बघितलं तेव्हा आम्ही घाबरलो की बाबा नक्कीच काहीतरी, तेव्हा आम्ही पळत सुटलो तिकडनं.
पण नंतर तू अ, नंतर तुला कळलं ना की अ, बऱ्याच जणांना पण ती दिसली होती.
अ, नाही, त्याच्यानंतर मित्र अक्षरशः तो दोन दिवस तापाने फणफण होता.
हा.
आणि नंतर तो किस्सा आम्ही नंतर त्या आईवडिलांना सांगितलं की असं असं झालं का की, मग त्याने आम्हाला खूप बडबडलं, कशाला एवढ्या रात्री जाता, हे जाता ते जाता. आणि त्यानंतर आमच्या इकडचे एक काका आहेत, माझ्या वडिलांचेच मित्र, त्यांना हा किस्सा सांगितल्यावरती ते अक्षरशः स्वतः बोलले की नाही म्हणे तिकडे आहे, ज्या घरी राहतो त्यांची मुलगी आहे, ती मुलगी वरती दिसते, दोन तीन जणांना दिसते, ती मला पण दिसलेली आहे, पण आम्हाला वाटलं नव्हतं की तुम्हाला दिसेल ती म्हणून. मग तो किस्सा सांगितल्यानंतर आम्ही त्या गल्लीतनं जाणं सोडलं.
हा. पण मग असं काही झालं होतं का ती म्हणजे काही परिणाम वगैरे फक्त घाबरवण्यासाठीच करते की असं काही
नाही आता माहित नाही, पण समोरचा माणूस घाबरणारच ना, एवढ्या रात्री दिसल्यावरती घाबरणार समोरचा माणूस.
<chuckles> ते दिसल्यावर? Okay okay. So हा एक असा तुझा एक किस्सा होता.
हो.
आणि अ, तू दुसरा एक किस्सा सांगितला होतास, आठवतो तू अ, तुझ्या अ, बहुतेक संगमनेरचा.
कॉलेजमध्ये, संगमनेरच्या कॉलेजमध्ये संगमनेरच्या कॉलेजमध्ये दोन हजार सातला मी ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर आमच्या कॉलेजची अवाढव्य मोठी बिल्डिंग होती. बिल्डिंगच्या पाठीमागे आहे ना पाटील पाटील म्हणून माझ्या पप्पांच्याच डिपार्टमेंटमध्ये कृषी खात्यातले मित्र होते, त्यांचा बंगला होता. अक्षरशः त्यांचा बंगला एवढा नवीन बंगला एवढा मस्त होता ना, आणि त्याच्यासमोर त्यांचा जुना बंगला होता. आणि त्या जुन्या बंगल्यामध्ये ना कॉलेजची मुलं आजूबाजूला रूम घेऊन राहायचे, म्हणजे रूम बॉईज वगैरे म्हणायचे, हॉस्टेलला कोणी राहायचं नाही, हॉस्टेलला सुविधा नसायच्या.
हा. हम्म.
मग त्याच्यामुळे वडिलांनी ओळख करून दिली, सगळ्या गोष्टी झाल्या. आम्ही सकाळी नाश्ता करायला त्यांच्या जर्सी गाई होत्या, आम्हाला अक्षरशः पाच रुपयामध्ये फुल दूध मिळायचं. आणि त्यांच्या समोरचा बंगला पण असा एवढा पण खराब नव्हता, टापटीप होता.
पण तिकडे पण काही कॉलेजची मुलं राहायची. आणि कालांतराने काही वर्षानंतर आम्ही हॉस्टेल सोडलो एक दीड वर्षानंतर आणि आम्ही म्हणलं हॉस्टेलला याय जायला खूप लांब होते, गावामधनं परत तीन किलोमीटर या, रिक्षाने जावा, रिक्षाने या, गाडी घ्या. त्यापेक्षा आम्ही कॉलेजच्याच बाजूला एक बंगल्यावरती आम्ही भाड्याने राहायला गेलो. समोर वीटभट्टी होती, बाजूला जर्सी गाईचा त्यांचा एक कांद्याचा मळा होता, ऊसाची बाग होती आणि अक्षरशः एकदम मस्त एकदम.
हं.
आम्ही तर अक्षरशः पार्ट्या बिर्ट्या सगळं असं बाहेर शेतामध्येच करायचो. समोरून मस्तपैकी त्यांच्या शेतामध्ये खड्डा खोदून मस्तपैकी कोळसा बिळसा आणून बार्बिक्यू वगैरे सगळं बनवायचो.
हां.
तोपर्यंत काही वाटलं नाही. आणि अचानक असा गोष्ट अं, त्याच्यानंतर काही अं, तिकडे जत्रेचा सीझन सुरू झाला. जत्रा सुरू असताना आम्ही रात्रीचे बाहेर गेलो तमाशा बघायला. तमाशा बघत असताना आल्यावरती त्यांचा एक कुत्रा असायचा पाळीव आणि गावच्या ठिकाणी मोठ्या बंगल्यावरती अ, गडी म्हणून ठेवतात एक माणूस सगळं राखणदार करायला.
हो.
त्यावेळी अक्षरशः आम्ही रात्रीचे दोन अडीच वाजलेले आणि आम्ही तमाशा बघून येत होतो सगळेजण. त्या बांधावरून चाललेलो, तो कुत्रा येऊ नये, कारण का तो तो कुत्रा एवढा एक अ, म्हणजे खतरनाक होता ना, तो त्याला हे केलं, त्याला म्हणतात ना बैलाला ठासतात, त्याची नसबंदी केली, त्याच्यामुळे तो खूप चिडाचिड करायचा.
हां.
अक्षरशः तो गाडीचे टायर फाडायचा. आणि अ, अक्षरशः आम्ही चालत असताना ना एक मित्र आहे, आम्ही सगळे आतमध्ये गेटच्या आतमध्ये गेलो, मित्र शेवटी पळतो तेव्हा कुत्र्याने त्याला पकडलं. अक्षरशः पूर्ण मासाचा गोळा पकडलेला होता तो.
बापरे!
तो झालं तिकडनं त्याला दुसऱ्या दिवशी आम्ही हॉस्पिटल वगैरे नेलं. तिथपासून आम्ही काय रात्रीचं बाहेर पडायचो नाही. पण अ, एक वेळ असा होता, त्या गड्याने माझा चार्जर घेतलेला. मी माझा मोटोरोला मोबाईल वापरायचा, त्याला चार्जर पाहिजे होता. पाठीमागची विंडो साईड होती, समोर अ, नारळाची झाडं होती. विंडो साईडच्या पाठीमागे आमचं टॉयलेट कॉमन होतं. फर्स्ट, सेकंड, थर्ड असे तीन रूम होत्या आणि चौथ्या रूम तिसऱ्या रूम मध्ये आमच्या पार्ट्या वगैरे चालायच्या, म्हणून ती स्टोर रूमच ठेवलेली.
पण दोन मजली होता की?
सेकंड नाही, स्लॅब होता वरती, वरती टेरेस होता. पहिला त्यांचा जुना बंगला होता तो, फक्त सिंगल होता.
हां.
नवीन बंगला त्यांनी चांगला केला, पण जुन्या बंगल्यामध्ये सिंगल होता, स्लॅब वाईज, वरती टेरेस वगैरे होता. आलो नंतर शाळेत, कॉलेजमधनं आलो आणि त- दुसऱ्या दिवशी काहीतरी अं, गुरुवार की शुक्रवारचा क- दिवस होता काहीतरी, आणि आम्ही जस्ट असेच पडलेलो आणि आम्हाला ध्यानामनात पण नव्हतं की त्या ठिकाणी अमावस्या आहे. ती गोष्ट नंतर कळाली आम्हाला.
हं.
त्या गड्याने माझा चार्जर घेतला आणि अक्षरशः माझा मोबाईल पण स्विच ऑफ व्हायला लागला. मी त्या गड्याला म्हटलं की अरे माझा चार्जर दे ना म्हटलं. आणि मी अं, कोणाचीच हिंमत नव्हती की तो गेट सोडून पटकन जायची ते, कारण तो कुत्र्याची एवढी दहशत होती, कोणीच यायचं नाही तिकडे.
हां.
मी अक्षरशः दरवाजा विंडोचा ओपन झाला तर त्यांच्या समोरच्या बंगल्यामध्ये अक्षरशः होम हवन चालू होते.
अच्छा.
भटजी आलेला कोणतरी, भटजी म्हणजे अं, असे देवदेवसी बघतात तसेच कोणतरी होतं आणि अक्षरशः एवढा होम हवन चालू होतं, पूर्ण असा दूर दूर घरात होत होता. म्हणून आम्ही आलो, मग तो त्या गड्यांनी चार्जर आणून दिला मला, खिडकीतनंच दिला. मला बोललं खिडकी बंद कर. तोपर्यंत काय लक्षात नाही आलं आमच्या काही. आणि नंतर मग अं, मला वॉशरूमला झाली आणि मी सेकंड रूम मधून थर्ड रूम मध्ये गेलो. थर्ड रूम मध्ये गेलो आणि जसा मी डोअर उघडला, रात्रीचे काहीतरी अडीच पावणे तीन वाजले असतील. डोअर उघडला म्हणजे अक्षरशः एवढ्या डोळ्यावरती व्हाईट प्रकाश पडला ना की पूर्ण असं वाटतं की पुढे ढगच आला की काय, म्हणजे एवढा अचानक पूर्ण एकदम व्हाईट प्रकाश आला आणि मी अक्षरशः तिकडे पडलो.
अचानक.
पडल्यानंतर माझे मित्र धावत आले, मला बघितलं, दरवाजा बंद केला, तो गडी आला, काय झालं काय नाही. अक्षरशः तीन दिवस मी तापाने फणफण होतो.
हं.
मला सलाईन लावलेली, मग घरची गोष्ट कोणालाच माहित नव्हती. त्याच्यानंतर आम्ही आलो, आमचा जो सिनियर आहे डॉक्टर प्रवीण म्हणून आहेत, ते नाशिकला आपल्या ह्याच्यामध्ये जिल्हा सिव्हिलमध्ये काम करतात. त्यांचं आता खाली दोन तीन वर्षानंतर ते एक्सपायर झाले, ॲक्सिडेंट झाला कुठल्या कॅम्पला जात असताना.
हं.
ते एकटेच राहायचे सुरुवातीला. मग त्यांनी नंतर आम्हाला सांगितलं की ज्या खोलीत आम्ही राहायचो त्या ठिकाणी त्या घर मालकाच्या मुलींनी आत्महत्या केलेली.
बापरे!
तोपर्यंत आम्हाला अक्षरशः काही सुचलं नव्हतं, काय करू आणि काही नाही. जाणवत होतं लोकांना की बाबा त्या शोरूम मध्ये कोणतरी आहे, आवाज आहे, पण भीतीपोटी आम्ही कसं रात्रीच्या आम्ही एकाच रूम मध्ये झोपायचो. अभ्यास करताना झाडाखालती जा अभ्यास कर, समोरच्या गॅलरीत जा, दिवसा काहीच वाटायचं नाही, पण रात्रीच्या आम्ही फक्त एका रूम मध्ये झोपायचे सगळे, त्या रूम मध्ये नाही.
पण त्या रूममध्ये नाही.
आणि त्या रूम मध्ये आम्ही पार्टी करायला बसतो, त्यावेळी काय जाणवायचं नाही, बिंदास पार्टी, बिर्याणी बनवायचो, ड्रिंक वगैरे सगळं सगळं चालायचं त्या गोष्टीमध्ये.
<laughs>
आणि नंतर मग तो अनुभव जसा सांगितला मला त्यांनी की नाही असं असं आहे, त्याला अनुभव होत होता, पण तो मला बोला मला काय त्यांनी त्रास नाही दिला कोणी, मला अनुभव होतो कोणतरी आहे, आवाज येतोय, रडण्याचा आवाज येतोय, सगळ्या गोष्टीचा रडण्याचा आवाज येतोय, सगळा आवाज येतो मला इथं.
त्या खोलीतून रडण्याचा आवाज यायचे.
पण शेवटी काय तो त्याचं कुठलं मन होतं I don't know, पण त्यांनी नंतर आम्हाला सांगितल्यापासून आहे ना तिथपासून आम्ही ती रूम सोडली, परत त्या बंगल्यावरती गेलोच नाही कधी. पण ते काय माहिती वेळ प्रसंग कसा आला, अक्षरशः तीन दिवस मी कंटिन्यू तापाने होतो.
हं.
अजून एक गावचा किस्सा आहे. मी सातवीत की सहावीत असेल, आमचं गाव गुढेपाचगणी, तालुका बत्तीस शिराळा, आमचं डोंगरावरती गाव. आता सध्या आमच्या गावावरती खूप साऱ्या पवनचक्क्या झाल्या आता सगळ्या गोष्टी.
हं.
त्यावेळी सुविधा नसायच्या आणि त्यावेळी लोक आहेत ना अशी बाहेर टॉयलेटला जायचे.
हां.
आणि अक्षरशः माझ्या घरापासून ते टॉयलेट मधून दोन मिनिटांनंतर होतं, म्हणजे किती पावले, एक पन्नास एक साठ पावले असतील तेवढंच आहे.
हं.
आणि बाजूला लहान लहानपणी त्यावेळी कसं असायचं, रस्त्यावरती डांब असायचे, डांबावरती फक्त तो चाळीचा बल्ब असायचा, फक्त चाळीचा बल्ब असायचा, त्याचा उजेड फक्त तेवढ्यापुरती यायचं.
हां. हो. हो, हो. तेवढं पण.
आणि रात्रीच्या क्षणी काहीतरी अडीच वाजलेले, दीड अडीच वाजलेले, मला पटकन वॉशरूमला आली, मी, माझी आई आणि माझी आत्या तिघं जण गेलो, तिघं जण गेलो वॉशरूमला बसलो, त्याच डांबाखालती बसलो मी.
हं.
मी लहान होतो, मला काहीच कळत नव्हतं. आणि तिथून स्ट्रेट रोडवरती ना आमची एक शाळा असायची, गावी जी प्राथमिक शाळा असताना ती शाळा होती. आणि त्या शाळेमध्ये अक्षरशः ना मी माझ्याकडे लक्ष नव्हतं, आत्याचं लक्ष गेलं माझ्या. आत्या मला बोलायला लागली, योगेश पटकन उठ बाळा बाळा चल चल आपण घरी जाऊ. म्हणलं काय झालं, तर म्हणलं चल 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 तिकडे बघ, चल चल चल. मला काय कळे ना. आणि अक्षरशः होळी कशी पेटते तशी पूर्ण होळी पेटलेली आणि आजूबाजूला माणसं नाचतायत.
हं. नाचत होते.
स्पष्ट दिसत होतं की आता एवढं पण आठ सहावी सातवीला एवढं पण मी लहान होतो की मला कळायचं, ती गोष्ट अजूनही माहित आहे.
हो, हो. बरोबर आहे.
माझी आई पण सांगायची की आम्ही असं असं बघितलं सगळ्या गोष्टी. पण अक्षरशः त्या ठिकाणी होळी जशी आपण पेटवतो तशी ती होळी पेटत होती आणि बाजूला माणसं हे करत होती. माझी आत्या लहानपणापासून म्हणजे तेव्हापासून ती गावीच राहायची, तिला सगळ्या गोष्टी माहीत असायच्या, यावेळी कुठे जाऊ नको, हे करू नको, ते करू.
हं. हं.
पण नंतर आम्ही गेल्यानंतर लहान होतो, पण नंतर सांगितलं नको जाऊया तिकडे असं असं. आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गेलो होतो, तिकडे आता होळी एवढी पेटते तर थोडी तरी राख पाहिजे, काहीच नव्हतं तिकडे.
हो, हो. बापरे!
आणि आता सगळं आता सध्या असं म्हणतात की त्या ठिकाणी रात्रीचा प्रवास कोण करतच नाही.
नाही.
फोर व्हीलर असेल तर जावा, टू व्हीलर असेल तर तिथे मध्ये कोण ना कोणतरी घाबरवताना माणूस मनुष्य काही ना काहीतरी होतं.
पण मग नेमकं काय होतं?
हंड्रेड वन पर्सेंट.
आत्याने सांगितलं होतं ते काय होतं नेमकं, कोण होतं ते?
तिकडे त्यावेळी आहे ना, जुन्या वेळी काहीतरी एखाद्याचं घर जळलेलं वाटतं काहीतरी आणि मे बी काहीतरी असेल त्यांचं जुनं, पण त्या ते तो क्षण तो खूप जणांना अनुभवला आला तिकडे.
हम्म. म्हणजे बऱ्यापैकी लोकांना दिसायचा तो, म्हणजे असं कदाचित ते घर जवळ होतं ते दिसायचं वगैरे असं काय,
गावा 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 लोकांना, हा गावातल्या लोकांना कळालं पाहिजे ते दिसत, पण होळीसारखं पूर्ण पेटवत होते आणि माणसं नाचत होते, माणसं नाचत होते.
आणि माणसं नाचायची. हा.
Hundred and one percent. तो क्षण मला अजूनही आठवतो. माझ्या आई आणि मी कधी पण तो क्षण कधी आठवला ना, आई मला लहानपणी आणि बघितलं हे ते, आई असती तर आईने पण तेच उदाहरण दिलं असतं की चांगलं तेच एकदम भयंकर विचित्र होतं एकदम ते.
तर मित्रांनो, असे ते किस्से होते. I hope तुम्हाला ते किस्से आवडले असतील. कसे वाटले हे नक्की कळवा कमेंट्समध्ये. आणि हो, तुमच्याकडे देखील असे काही किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. कसे काय हे बघा ना. मित्रांनो, आपल्या काजवा यूट्यूब चॅनलवर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात.
तिचंही असं आहे की ते
एकतर कोपऱ्यात बसून असते ना.
तो खाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बिरळाची खूप हे आहे.
डोरचा तिथे
हा.
तुम्ही माझा तमाशा बघूनच जा.
बाई.
पाहिलं, गेली दोन वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची शंभरी देखील गाठली. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास पंधराशेच्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता फक्त काजवा युट्यूब चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.